जोर जोर हो, था था हुँ। हुँ। ते काय तर कापसाची परिस्थिती जास्त पाण्यामुळे पूर्ण कापूस जवळजवळ पन्नास टक्के खराब झाला आहे आता आणि अजून जर पाऊस आला तर पूर्ण शंभर टक्के जाऊ शकतो जे फुल भुगडे ते संपूर्ण गडते हो ती फुल तर आता वर्षी गडूनच गेले आणि जेवढा पकवा माल आहे तोही त्याच्यातून सडून चाललाय सडून चाललाय जी कैऱ्यांची संख्या होती ते बी कमी आहे हो ती तर फारच विरळ लागली विरळ लागलेली आहे उत्पन्न कस या म्हणजे उत्पन्न जवळजवळ आज जर परिस्थिती पाहिली तर पन्नास कमी होऊन गेला कमी होऊन गेला हो आणि खर्च किती लागला खर्च आता जवळजवळ माझे पाच एकर क्षेत्र आहे त्याच्यामध्ये ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च आलाय आलेला आहे आणि उत्पन्न त्याच्यापासून काही येणार नाही उत्पन्न म्हणजे जवळजवळ बी निघणार नाही निघणार नाही अजून भाव काय मिळतो त्याच्यावर आणि अजून पुढे भावावर बी डिपेंड आहे भाव सतत म्हणजे पाऊस यावर्षी जास्त झाला हो भरपूर पाऊस झाला पावसामुळे संप म्हणजे शेतकऱ्यांचे जे पिकांच्या नुकसान नुकसान झालं काही नुकसान त्याच्यावर शासनाने काही दखल घेतली शासनाने आता खाल घ्यायला पाहिजे नोंदणी केली शासनाकडे म्हणजे आमचं कापसाचं नुकसान झालं आहे बाबा ऑनलाईन नोंदणी केली तशी बरोबर भरपाई द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे